हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण tet अभ्यासक्रमाशी संबंधित जो विषय आहे आपला पेपर एक आणि पेपर दोनमध्ये जो आहे तो बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. ठीक आहे, तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्रासंबंधित भाग एकमध्ये सिद्धांत व जनक यावरती बहुपर्यायी प्रश्नांचा सराव करणार आहोत, जे की आपल्याला परीक्षेमध्ये फार महत्त्वाचे ठरणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तीस प्रश्नांवरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. महत्त्वाचे जे मुद्दे वाटणार आहेत आपण ते लिहून घ्यायचे आहेत. चॅनलवरती हे जे व्हिडिओ आहेत, हा व्हिडिओ आपण पाहिल्यानंतर कमेंटमध्ये जे मेन्शन करणार आहेत पी डी एफसाठी त्यांना पी डी एफ देखील पुरवण्यात येणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ऐक आवडल्यास लाईक करायचं आहे आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज डेली दोन अपलोड करणार आहोत, जे की तुम्हाला या ठिकाणी अगदी मोफतपणे आपल्या tet एक्झाम्सच्या परीक्षेच्या सरावाकरिता आणि तयारीकरिता महत्त्वपूर्ण ठरतील. ठीक आहे, तर चला आपण आपल्या व्हिडिओकडे जाऊया. यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आपण या ठिकाणी घेणार आहोत. पियाजे यांनी मांडलेला संज्ञानात्मक विकास सिद्धांत मुख्यतः कोणत्या गोष्टीवरती आधारित आहे? पर्याय खाली दिलेले आहेत. पर्याय या ठिकाणी मी पूर्णपणे वाचणार नाही, कारण आपला वेळ देखील या ठिकाणी अमूल्य आहे. आपण दररोज दहाच मिनिटं यावरती जास्तीत जास्त वेळ हे केंद्रित करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे आपणही या ठिकाणी बोर होणार नाहीत. तर बघा, व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचं उत्तर देखील काढू शकता किंवा पर्याय वाचण्यासाठी तुम्ही पॉज करून ते पाहू शकता. ओके, तर आता बघा, पियाजे यांनी जो मांडलेला संज्ञानात्मक विकास सिद्धांत जो आहे, आता जीन पियाजे यांना मानसशास्त्राचे जनक म्हणून मानलं जातं बरं का. त्यांनी चार टप्प्यांचा विकासात्मक सिद्धांत मांडलेला आहे, ज्यात बालकांच्या विचार प्रक्रियेवरती भर देण्यात आलेला आहे. त्यामुळे बालकांचा चिंतन व विचार प्रक्रिया यावरती जीन पियाजेंचा संज्ञानात्मक विकास प्रकल्प हा महत्त्वाचा आहे. तुम्ही मुद्दा नोट करून घेऊ शकता. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. कोहलबर्ग यांच्या नैतिक विकास सिद्धांताचे मुख्य भाग काय आहेत? आता कोहलबर्ग हे एक लॉरेन्स कोहलबर्ग म्हणून ओळखले जातात. यांनी नैतिक विकासाचे वेगवेगळे स्तर मांडलेले आहे. आता तुम्ही हे नोटमध्ये लक्षात घ्यायचं आहे की पियाजे हे मानसशास्त्राचे जनक, पुन्हा नंतर लॉरेन्स कोहलबर्ग नैतिक विकासाचे वेगवेगळे स्तर. ठीक आहे, तर हे आपण नोटमध्ये लिहून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण पुन्हा ते त्या ठिकाणी फक्त पाहिलं तरी आपल्या लक्षात येऊन जाईल. पर्याय तुम्ही सर्वांनी वाचलेच असतील. तर यामध्ये बघा, कोहलबर्ग यांचा नैतिक विकास सिद्धांताचे जे मुख्य भाग आहेत त्यामध्ये पूर्व परंपरागत, परंपरागत आणि पोस्ट परंपरागत असे या ठिकाणी हे मुख्य भाग त्याचे आहेत. ठीक आहे, पुढे जाऊया आपण.
वांगोत्स्कीचा zone of proximal development Z P D सिद्धांत काय सांगतो? आता हा सिद्धांत कोणाचा आहे हे तुम्हाला सांगायला नकोय, कारण प्रश्नातच तुम्हाला तो माहीत होऊन गेलेला आहे. पर्याय पाहता विचार जर केला तर वांगोत्स्की यांचा झेड पी सि झेड पी डी सिद्धांत जो आहे, झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट, यामध्ये बालक स्वतः शिकण्यास तयार नसल्यावरही त्या ठिकाणी मदत घेऊ शकत असतो. ठीक आहे, म्हणजे झेड पी डी हा सिद्धांत या ठिकाणी आहे की बालकाची शिकण्याची जी क्षमता असते त्याच्या स्वतंत्रपणापेक्षा थोडी ती जास्त असते, जिथे प्रशिक्षक किंवा शिक्षक हा त्याला मदत करू शकतो. म्हणजे शिकण्याची त्याची जरी तयारी नसली तरी तो एक शिक्षक किंवा प्रशिक्षकाची त्या ठिकाणी मदत घेऊ शकतो. हा झेड पी डीचा सिद्धांत म्हणून आपण ओळखायचा आहे. यामध्ये पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार आहे. पुढे बँडुरा यांनी मांडलेला सामाजिक शिक्ष शिकण्याचा सिद्धांत काय आहे? बँडुरा यांनी मांडलेला सामाजिक शिकण्याचा सिद्धांत जो की लोकनिरीक्षण करून शिकतात हा त्यांचा सिद्धांत आहे. म्हणजे सामाजिक शिकण्याचा सिद्धांत म्हणजे काय, तर समाजामध्ये निरीक्षण करून शिकायचं. मग हे अल्बर्ट बँडुरा यांनी शिकवलेले आहे. मग बालक निरीक्षण करून मॉडेलिंगद्वारे हे एक अनुकरण करत असतात. पुढचा प्रश्न आहे, फ्राईड यांचा मनोविश्लेषणावादी सिद्धांत बालविकासाविषयी काय सांगतो? ठीक आहे, तर सिगमंड फ्राईड जे आहेत हे बालवयातील अनुभवांच्या व्यक्तिमत्वावरती प्रचंड प्रभाव पाडणारे सायंटिस्ट म्हणून ओळखले जातात, मानसशास्त्रतज्ञ म्हणून ओळखले जातात. तर मनोविश्लेषणाचा जो सिद्धांत आहे हा सिगमंड फ्राईड यांचा आहे. आणि याचं उत्तर जर आपण पर्यायावरती नजर टाकून बघितलं तर वयाच्या पहिल्या पाच वर्षात व्यक्तिमत्वाची स्थिरता निर्माण करणे हे याचं मुख्य का एक सिद्धांत सांगत आहे. म्हणजे वयाच्या पहिल्या पाच वर्षापर्यंत व्यक्तिमत्वाची स्थिरता या ठिकाणी निर्माण होत असते, कारण त्याची पूर्ण जे मेकॅनिझम आहे ते बनणारं ते पूर्ण त्या वयापर्यंत बनत असतं. पुढचा प्रश्न पाहूया आपण, अनुभववादी सिद्धांत कोणाशी संबंधित आहे? तर अनुभववादी सिद्धांत जो आहे पर्यायामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये जॉन लॉक यांनी बालकांना कोरी सिली टॅब्युला रासा म्हणजेच कोरी सिली असे मांडलेले आहे, ज्यांनी अनुभवांनी शिकवण त्यांची ती होत असते. म्हणजे अनुभववादी सिद्धांत हा कोणी मांडलेला आहे? एम्प्रिसिझम म्हणजे जॉन लॉक यांनी मांडलेला आहे. ठीक आहे, पुढे आहे बालमानसशास्त्राचा जनक कोण मानला जातो? बालमानसशास्त्राचा जनक जो आहे हा जीन पियाजे मानला जातो. पियाजे हे बालमानसशास्त्राचे जनक मानले जातात, ज्यांनी बालकांच्या संज्ञानात्मक विकासाचा अभ्यास केलेला आहे. पुढे ध्यान केंद्रित करणारे लक्ष कोणते? कोणत्या प्रकारचा मानसिक प्रक्रिया आहे? ध्यान केंद्रित करणारे लक्ष म्हणजे सिलेक्टिव्ह अटेन्शन जे आहे हे कोणत्या प्रकारची मानसिक प्रक्रिया आहे? ह्या प्रक्रिया खाली पर्यायामध्ये दिलेल्या आहेत. त्यामध्ये संज्ञात्मक प्रक्रिया, भावनिक प्रक्रिया, सामाजिक प्रक्रिया आणि शारीरिक प्रक्रिया आहे. तर ध्यान केंद्रित करणारे हे जे लक्ष आहे हे संज्ञात्मक प्रक्रिया असते, जीन पियाजे यांनी ती मांडलेली आहे. बालक लक्ष देऊन आवडत्या माहितीवर लक्ष केंद्रित करतो, ज्यामुळे शिकण्यात सुधारणा होत असते. ठीक आहे, तर सिलेक्टिव्ह अटेन्शन हे कोणाचं आहे? तर जीन पियाजे यांचं संज्ञात्मक प्रक्रियेचा मानसिक प्रक्रियेमधून आपण विचारात घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, एलिसॉन बँडुरा यांच्या मॉडेलिंग पद्धतीत काय मूळ संकल्पना आहेत? पर्याय जर विचारात घेतले आपण, निरीक्षणाद्वारे वर्तन शिकणे. मॉडेलिंग हे काय आहे? तर अनुकरण करणे आहे. आणि अनुकरण कधी करत असतो? तर मॉडेलिंग दुसऱ्याचं वर्तन पाहून ते शिकत असतात. म्हणजे बालक शिकण्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे काय आहे? तर बालक हे अनुकरण करून शिकत असतात. जसं की कुटुंब हे बालकाचं सर्वात पहिली शाळा म्हणून आपण ओळखतो, बरोबर. यामध्ये पुढे आता जेनेटिक भूमिका बालकांच्या वर्तनावर कशी असते, पुढचा प्रश्न आहे. नवव्या जे प्रश्न आपण घेतलेला आहे त्याचं निरीक्षणाद्वारे वर्तन शिकणे हे आन्सर आहे. प्रश्न दहावा बघूया, जेनेटिक भूमिका बालकांच्या वर्तनावर कशी असते? तर जेनेटिक भूमिका जी आहे ही बालकांच्या, तर ही भूमिका वर्तन बदलण्यासाठी अनुवांशिक आणि पर्यावरणीय दोन्ही घटक त्यामध्ये महत्त्वाचे असतात. जेनेटिक भूमिका बालकांच्या वर्तनावरती अनुवांशिक घटकाचे परिणाम घडवून दिसून आपल्याला येत असते. ठीक आहे, पुढे बालक बालविकासाच्या सेन्सोरीमोटर टप्प्यात, सेन्सोरीमोटर टप्पा जो आहे त्यामध्ये कोणत्या प्रकारे तो शिकला जातो? बालविकासाचे जे टप्पे आहेत आता ते सेन्सोरी मोटर म्हणजे काय, तर लवकरात लवकर संवेदना आणि जे तपासणी असतं विद्यार्थ्याची, ते कौशल्य आत्मसात करण्याची जी स्थिती असते बालकांची ती किती वर्षापर्यंतची असते, असं जर आपण यातून प्रश्नातून प्रश्न काढला तर शून्य ते दोन वर्षामध्ये बालक संवेदनाचे आणि तपासण्याचे कौशल्य तो शिकत असतो. यामध्ये संवेदना आणि हालचाली संबंधित कौशल्य हे सेन्सरी मोटर्ससाठी असतात. म्हणजे आता एखाद्या वेळेस सेन्सरी मोटर म्हणजे काय, तर सेन्सेशन त्याला त्यामध्ये होत असतं आणि ते सेन्सेशन पायाला गुदगुल्या करणं किंवा टाचणी टोचवणं किंवा चिमटा घेणं, अशा ह्या सेन्सरी मोटर्स ज्या असतात ना, ह्या एक प्रकारे तो त्या वयामध्ये किंवा त्या टप्प्यामध्ये तो संवेदना व हालचाली संबंधित कौशल्य हे सेन्सरी मोटर टप्प्यातच तो प्राप्त करून घेत असतो. आता पुढे आपण पुढचा प्रश्न पाहूया, प्री ऑपरेशनल टप्पा म्हणजे वैशिष्ट्य काय आहे? तर प्री ऑपरेशनल टप्पा म्हणजे काय, तर दोन ते सात वर्ष बालक जे असतात हे प्रतिकात्मक विचारांना सुरुवात त्याची होत असते, त्याच्या भाषेमध्ये देखील वेगवान वाढ यामध्ये होत असते आणि हा प्री ऑपरेशनल टप्पा म्हणून ओळखला जातो. यामध्ये पर्यायापैकी प्रतिकात्मक विचार आणि भाषेचा विकास त्यामध्ये घडून आलेला असतो. ठीक आहे, पुढे बघूया आपण ऑरिक्सनच्या व्यक्तिमत्व विकास सिद्धांतातील विश्वासविरहितता टप्पा कोणता आहे? आता ऑरिक्सनचा जो व्यक्तिमत्व विकासाचा जो सिद्धांत आहे यामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणताय विश्वासविरहितता. ठीक आहे, तर मग शून्य ते एक वर्ष वयात विश्वासविरहितता हे मुख्य संघर्ष आपल्याला या बालविकासामध्ये बालमानसशास्त्रामध्ये आपल्याला दिसून येतो आणि जो पर्याय आहे आपला शून्य ते एक वर्षाचा टप्पा हे त्याचा आन्सर या विश्वासविरहिततेचं आहे. तर ऑरिक्सनचा व्यक्तिमत्व विकास सिद्धांत देखील त्यामध्ये आपण विचारात घ्यायचा आहे. बालकांच्या नैतिक विकासाची पारंपरिक पद्धत कोणती आहे? तर बालकाच्या नैतिक विकासाची पारंपरिक पद्धत अध्ययन व निरीक्षणाद्वारे नैतिक मूल्यांची ओळख ही या ठिकाणी आहे. कारण नैतिक मूल्य निरीक्षण आणि सामाजिक संदर्भातून ती तयार झालेली असतात. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन पाहूया आपण. चाइल्ड सायकोलॉजीमध्ये माइंडफुलनेस या संकल्पनेचा उपयोग कशासाठी केला जातो? चाइल्ड सायकोलॉजी म्हणजे बालमानसशास्त्र असते, बरोबर? आणि बालकांचे मानसिक आरोग्य आणि तणाव हे हे काय करत असतं, एक प्रकारे त्याची प्रतिकारशक्ती सुधारत असतं. तर चाइल्ड सायकोलॉजीमध्ये माइंडफुलनेस या संकल्पनेचा उपयोग हा भावनिक नियमन आणि मानसिक स्थैर्य वाढविण्यासाठी तो त्या ठिकाणी केलेला असतो. ठीक आहे, तर आता आपण या ठिकाणी पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. सामाजिक संदर्भाचा प्रभाव बालकांच्या विकासावर कसा दिसतो? जो सामाजिक संदर्भ आपण देत असतो त्यामध्ये काय होतं, तर त्यामध्ये पालक, शिक्षक, मित्रमंडळी आणि संस्कृतींचा प्रभाव हा विद्यार्थ्यावरती किंवा त्या बालकाच्या विकासावरती होत असतो आणि तो सामाजिक घटक म्हणून हा संदर्भ त्यावरती प्रभावित टाक प्रभाव करत असतो. म्हणजे सामाजिक संदर्भ बालकांच्या वर्तनात आणि मूल्यांमध्ये सुद्धा मोठा बदल घडवून आणत असतो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. सिंथेटिक फंक्शनिंग म्हणजे काय आहे? तर सिंथेटिक फंक्शनिंग म्हणजे काय, पर्याय खाली पाहिले तर त्यामध्ये आपल्याला बरेच चार ऑप्शन्स दिसतील. बालकांच्या अनुभवाचे लक्षपूर्वक संयोजन आणि चिंतन हे सिंथेटिक फंक्शनलमध्ये फंक्शनिंगमध्ये येत असतं. ठीक आहे, आता आपण मुद्दे या ठिकाणी नोट डाऊन करून घ्यायचे आहेत, व्हिडिओ पॉज करून पुन्हा पुढे चालू ठेवायचा आहे, कारण यामध्ये सर्व महत्त्वाचे मुद्दे आपण घेतलेले आहेत. याची पी डी एफ आपल्याला पाहिजे असतील तर लवकरच आपण त्या ठिकाणी तुमच्या तुमच्या कमेंट्सनुसार तुम्ही सांगायचे, त्यानुसार आपण त्या ठिकाणी एक प्लॅटफॉर्म उत्पन्न उपलब्ध करून देणार आहोत. टेलिग्राम ग्रुपवरती देखील आपला Prayagainstituteचा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही ते जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला देतो किंवा चॅनलच्या पेजवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी टेलिग्राम लिंक आपल्याला मिळून जाईल, तिथे जर जॉईन झाले तर तुम्हाला पी डी एफ दोन मिनिटामध्येच उपलब्ध होऊन जाईल. ठीक आहे, तर पुढे आता बघा, सिंथेटिक फंक्शनिंग जे आहे हे पियाजे यांच्या ठोस संक्रियात्मक टप्प्यामध्ये बालक वेगवेगळ्या माहितीस एकत्रित करून विचार करत असतो, त्यामुळं ते सिंथेटिक फंक्शनिंग, फंक्शन म्हणलं की त्या ठिकाणी एक प्रकारे कार्यप्रणाली येत असते. पुढे बालमानसशास्त्रातील संशोधन पद्धती कोणती आहे? तर बालमानसशास्त्रातील विविध सं वैज्ञानिक संशोधन पद्धती वापरल्या जातात. त्यामध्ये संशोधन पद्धती म्हटलं की त्यात निरीक्षण संशोधन आहे, प्रयोग आहे, प्रश्नावली आहे किंवा एखाद्या विषयाची केस स्टडी आहे. ठीक आहे, पुढे नंतर बघूया अधिकृत शिक्षण आणि प्रायोगिक शिक्षण यात काय फरक आहे. तर दोन्ही शिक्षण पद्धती एकत्रित वापरल्यास बालकांचा सर्वांगीण विकास तर आपल्याला साधताच येतो, पण पर्यायापैकी जर आपण उत्तर बघितलं तर अधिकृत शिक्षण हे ठराविक नियम व अभ्यासक्रमांना अनुसरून असते आणि प्रायोगिक शिक्षण हे स्वयं अन्वेषणावर आधारित असते. पुढचा प्रश्न, बालकांच्या स्वावलंबी शिक्षणासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर मित्रांनो, स्वावलंबी शिक्षण बालक स्वतः शिकण्यासाठी प्रोत्साहन आणि त्याला संधी ही मिळाली तर खूप चांगलं असतं. आणि स्वावलंबी शिक्षण तुम्ही आम्ही जाणतोच, महात्मा गांधींनी मूलोद्योग वगैरे स्वावलंबी हे शिक्षण त्या ठिकाणी घेतलेलं होतं, दिलेलं हे होतं. तर याचा आपण थोडासा बघितलं तर स्वयंप्रेरणा, मार्गदर्शन आणि सुसंगत प्रतिसाद हे त्याचा ऑप्शन आहे. पुढचा प्रश्न घेऊया, बालकांच्या चिंतनात गुप्त शिक्षण हा कोणत्या शिक् सिद्धांताशी संबंधित आहे? आता गुप्त शिक्षण म्हणजे अबोध, अबोध म्हणजे ज्या बोध झालेल्या नाहीत अशा मानसिक प्रक्रियांचा, ज्यांचा बालकांच्या वर्तनावर देखील परिणाम होत असतो, त्याचा अभ्यास या सिद्धांतामध्ये करण्यात आलेला आहे. आणि फ्राईडचा मनोविश्लेषणात्मक सिद्धांत हा या पालकांच्या चिंतनात गुप्त शिक्षण सिद्धांताशी महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, तर पुढे आपण बघूया बालकांच्या आचारसंहिता विकासाच्या संदर्भात वांगोत्स्की काय भूमिका सांगतात किंवा काय भूमिका बजावतात. तर बालकांच्या आचारसंहिता विकासामध्ये सामाजिक संवादातून नैतिक मूल्य शिकणे हे वांगोत्स्की यांनी सांगितलेलं आहे की त्यांचे जे आचारसंहिता विकास संदर्भ आहे त्यामध्ये त्यामध्ये संवाद व सामाजिक संबंध वाढीसाठी मुलांच्या नैतिक विकासाला ते मदत करत असतात. ठीक आहे, त्यात आपल्याला जीन पियाजे, वांगोत्स्की, कोहलबर्ग, ठीक आहे, अशी नावं बरीचशी माहिती झालेली आहेत आजच्या व्हिडिओमध्ये, बरोबर आहे की नाही? तर यापूर्वी ही माहिती आपल्याला नव्हती, परंतु आज माहिती झाली म्हणजे तुम्ही वेळ दिला, व्हिडिओ स्किप नाही केला, त्यामुळे आपल्याला ते माहीत झालेलं आहे. एक दररोजचे आपले पंधरा ते वीस मिनटं आपण जर दिले तर या ठिकाणी आपल्याला जो किचकट वाटणारा टॉपिक आहे तो अतिशय सोपा होऊन जाईल आणि आपण असे जवळपास शंभर तीन शंभर ते तीनशे प्रश्नाच्या जवळपास प्रश्न हे तयार देखील केलेले आहेत. तर त्यामुळे कुठेही न जाता चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत किंवा आपले शिक्षक मित्रांपर्यंत देखील हे पोहोचवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, बालकालीन स्मरणशक्ती विकास कोणत्या प्रकारे होतो? बालकालीन स्मरणशक्ती विकास या ठिकाणी आपण पर्याय जर विचारात घेतले तर त्यामध्ये अल्पकालीन व दीर्घकालीन स्मरणशक्तीची वाढ व्यावहारिक अनुभवांद्वारे होत असते, हे आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. स्मरणशक्ती बालकाच्या परस्पर संवाद व अनुभवांवर अवलंबून विकसित होत असते. ठीक आहे, आता हे जे मी मुद्दे बोलतोय अगदी फास्ट बोलतोय, तुम्ही पॉज करून त्या ठिकाणी लिहून घेऊ शकता, कारण तुम्ही तुमच्यावरती ठरवायचे की तुम्हाला हे लक्षात कसं राहतंय ते. ठीक आहे, जर नसेल लिहून जमत तर पुन्हा एकदा तुम्ही ते पाहू शकता.
पुढे बघा, बालमानसशास्त्रामध्ये प्रेरणा सिद्धांत महत्त्वाचा का आहे? तर बालमानसशास्त्रामध्ये प्रेरणा, स्वयंप्रेरणा आणि बाह्य प्रेरणा यांचं संतुलन साधलेलं असतं. बालकांच्या आत्म्याकडे लक्ष जाण्यास मदत करते व शिकण्याची इच्छा देखील त्यामध्ये वाढविलेली असते. पुढे बालकांच्या भाषिक विकासचा अभ्यास करणारा प्रमुख मानसशास्त्र कोण आहे? तर भाषिक विकास बालकांचा मूलभूत तत्वांची त्यामध्ये भाषाशास्त्रीय विकासाची मांडणी केलेली आहे, तो नोम चॉम्स्की आहे. ठीक आहे, आता एक नवीन नाव आपल्याला या ठिकाणी माहीत झालेलं आहे बरं का. पुढे बघा, बालकांच्या संज्ञात्मक विकासासाठी विकासासाठी स्कीमा म्हणजेच आवृत्तीची संकल्पना कोणत्या मानसशास्त्राने मांडलेली आहे? तर स्कीमा ही संकल्पना, आवृत्ती ही संकल्पना, संज्ञात्मक विकास म्हटलं की जीन पियाजे हे आपल्याला नाव लगेच लक्षात यायला हवं. मूल ज्ञान प्राप्त करत असतात संज्ञात्मक फ्रेमवर्कद्वारे. बालमानसशास्त्र मायग्रेशन म्हणजे काय आहे? आता हे बालमानसशास्त्रामध्ये मायग्रेशन कशाला म्हटलं जातं? तर मायग्रेशन म्हणजे आपण एक प्रकारे एका वर्तनातून दुसऱ्या वर्तनामध्ये किंवा वर्तनाकडे बदल जो होत असतो आपला, त्याला आपण मायग्रेशन म्हटलेलं आहे. म्हणजे बालकांचे एका वागणुकीतून दुसऱ्या वागणुकीकडे संक्रमण केलेले असते. पुढचा प्रश्न आहे, स्वप्रतिबिंब या संकल्पनेचा अर्थ काय आहे? तर स्वप्रतिबिंब या संकल्पनेचा अर्थ बालक स्वतःची ओळख व भावना हा समजून घेत असतो. ठीक आहे, स्वचिंतन आणि आत्मजाणीवा देखील त्यामध्ये सुधारण्या असतात. पुढे बालकांच्या विकासातील आकलन काय असतं? ठीक आहे, बालकांच्या विकासातील आकलन म्हणजे काय नेमकं असतं? तर त्यामध्ये अभ्यासक्रम समजणे आणि नव्या संकल्पना आत्मसात करणे हे बालकांच्या विकसित आकलन विकासातील आकलन म्हणून आपण त्या ठिकाणी ओळखलो ओळख त्याची घेऊ शकतो. आता पुढचा एक शेवटचा प्रश्न यामध्ये आहे, जो की बालमानसशास्त्राच्या अभ्यासाने शिक्षकांना काय मदत होते? बालकांच्या मनोव्यवहार आणि विकास समजून प्रभावी शिक्षण देणे शक्य होते, हे त्याचं उत्तर आहे. आणि बालमानसशास्त्रात शिक्षकांना बालकांच्या गरजा ओळखून योग्य ते मार्गदर्शन त्या ठिकाणी करता आपल्याला येऊ शकतं. तर मित्रांनो, हे तीस प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर तुम्ही मोबाईलवर पाहत असाल तर तुमच्या मो आपल्या मोबाईलच्या व्हिडिओच्या खाली नाव आहे आणि त्याच्या बाजूलाच मोर म्हणून लिहिलेलं आहे, अधिक माहिती म्हणून आहे, तर त्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला टेटच्या सर्व अभ्यासक्रमाशी संबंधित व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. आणि विस्तृतपणे पूर्ण प्रश्न नसून तर डिटेल लेक्चरसुद्धा त्यामध्ये आपण प्रत्येक विषयावर घेतलेले आहेत, ते पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आपल्या नोट्स देखील त्यामध्ये व्हिडिओ पॉज करून तुम्ही काढू शकता. आपल्याला खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन येणार आहोत, त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, गरजूंपर्यंत शेअर देखील करा आणि सर्वात महत्त्वाचं तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण येत्या काळामध्ये जे आपले टेटचे एक्झाम पेपर होणार आहेत त्यामध्ये तुम्हाला नक्कीच याचा म फायदा हा होणार आहे आणि अगदी मोफत आपण या ठिकाणी हे पुरवत आहोत. ठीक आहे, तर सर्वांना या ठिकाणी आपला नमस्कार, गुड बाय. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.